नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा नऊ कंपन्या बघणार आहोत ज्या कंपन्याच्या प्रमोटर्सने आपली प्लेज पर्सेंटेज इन्क्रीज केली आहे. आणि मित्रांनो, हा पॉईंट एका दृष्टिकोनने बघितला तर पॉझिटिव्ह असतो आणि एका दृष्टिकोनने बघितला तर निगेटिव्ह असतो. पॉझिटिव्ह म्हणजे असा की जर प्रमोटरने आपली प्लेज पर्सेंटेज इन्क्रीज केली आहे आणि जो आपले शेअर प्लेज करून जो लोन घेतला आहे त्याचा यूज करून जर प्रमोटर्सने आपल्या कंपन्याचा बिझनेस ग्रो केला तर हा एक पॉझिटिव्ह मानला जातो. परंतु मित्रांनो, जर प्रमोटरने आपली प्लेज पर्सेंटेज इन्क्रीज केली आणि कंपनीचा बिझनेस जर चांगला परफॉर्म करत नसेल तर हा एक निगेटिव्ह मानला जातो. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीच्या प्रमोटर्सचे प्लेजिंग बघणे खूप इम्पॉर्टंट असते आणि नंतर कंपनीचा बिझनेस कसा परफॉर्म करत आहे हे पण बघणे खूप इम्पॉर्टंट असते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशाच नऊ कंपन्या बघणार आहोत ज्यांच्या प्रमोटर्सने आपला प्लेज पर्सेंटेज इन्क्रीज केला आहे. तर मित्रांनो, सगळ्यात पहिले बोलूया रेमंड लाईफस्टाईल लिमिटेडबद्दल. तर मित्रांनो, या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे fifty four point six eight percent, पब्लिकची holding आहे twenty six point nine two percent, F I एसची होल्डिंग आहे ten point five one percent आणि या कंपनीमध्ये डी आय एसची होल्डिंग आहे seven point eight eight percent. आणि मित्रांनो, रेमंड लाईफस्टाईल लिमिटेड या कंपनीमध्ये डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग होती fifty four point six eight percent आणि प्लेज पर्सेंटेज होता nine point three seven percent. आणि मित्रांनो, मार्च दोन हजार पंचवीसमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग सेम आहे fifty four point six eight percent. परंतु मित्रांनो, प्रमोटरने आपली प्लेज पर्सेंटेज जबरदस्तपणे इन्क्रीज केला आहे नाईन पॉईंट थ्री सेवन पर्सेंटने twenty six point one seven percent. चला आता बोलूया कल्याण ज्वेलर्स इंडिया लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये अवेलेबल डेटानुसार प्रमोटर्सची होल्डिंग आहे sixty two point eight five percent, F I एसची होल्डिंग आहे sixteen point eight nine percent, D I एसची होल्डिंग आहे eleven point nine seven percent आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे एट पॉईंट थ्री पर्सेंट. आणि मित्रांनो, या कंपनीच्या प्रमोटर्सची डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये या कंपनीमध्ये sixty two point eight five percent हिस्सेदारी होती आणि यांनी nineteen point three two percent Share pledge ठेवले होते. आणि मित्रांनो, कल्याण ज्वेलर्स इंडिया लिमिटेडमध्ये मार्च दोन हजार पंचवीसमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग सेम आहे ॲज कम्पेअर टू डिसेंबर दोन हजार चोवीस. परंतु मित्रांनो, प्रमोटरने आपली प्लेज पर्सेंटेज इन्क्रीज केली आहे twenty four point eight nine percent. चला आता बोलूया पी व्ही आर आयनॉक्स लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार या कंपनीमध्ये डी आयएसची होल्डिंग आहे thirty six point three percent, प्रमोटर्सची holding आहे twenty seven point five three percent, F I एसची होल्डिंग आहे twenty point three nine percent आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे fifteen point seven eight percent. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये प्रमोटर्सने आपली प्लेज पर्सेंटेज इन्क्रीज केली आहे फाईव्ह पॉईंट नाईन थ्री पर्सेंटने ten point one seven percent. आणि मित्रांनो, या कंपनीच्या प्रमोटर्सने सुद्धा आपली हिस्सेदारी इन्क्रीज केली आहे twenty seven point four nine पर्सेंटने twenty seven point five three percent. चला आता बोलूया इमामी लिमिटेडबद्दल. तर मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे fifty four point eight four percent, D आयएसची holding आहे twenty three point six seven percent, F I एसची होल्डिंग आहे twelve point one one percent आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे nine point three eight percent. आणि मित्रांनो, डिसेंबर दोन हजार चोवीस आणि अवेलेबल डेटानुसार मार्च दोन हजार पंचवीसमध्ये बोथ केसमध्ये या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग सेम आहे fifty four point eight four percent, fifty four point eight four percent. परंतु मित्रांनो, या कंपनीच्या प्रमोटर्सने आपली प्लेज पर्सेंटेज इन्क्रीज केली आहे नाईन पॉईंट वन सिक्स पर्सेंटने thirteen point three nine percent. चला आता बोलूया मेड प्लस हेल्थ सर्व्हिसेस लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे forty point three four percent, D आयएसची holding आहे twenty six point one nine percent, पब्लिकची holding आहे seventeen point eight six percent आणि एफ आय एसची होल्डिंग आहे fifteen point six one percent. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये प्रमोटर्सने आपली हिस्सेदारी डिक्रीज केली आहे फोर्टी पॉईंट थ्री नाईन पर्सेंटने forty point three four percent. परंतु मित्रांनो, प्रमोटर्सने आपली प्लेज पर्सेंटेज इन्क्रीज केली आहे fifty five point two zero पर्सेंटने fifty nine point three four percent. चला आता बोलूया टी व्ही एस होल्डिंग्स लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे seventy four point four five percent, पब्लिकची holding आहे twelve point five five percent, D I एसची होल्डिंग आहे टेन पॉईंट थ्री पर्सेंट आणि एफ आय एसची होल्डिंग आहे two point six nine percent. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये प्रमोटर्सने आपली प्लेज पर्सेंटेज इन्क्रीज केली आहे टेन पॉईंट फाईव्ह फाईव्ह पर्सेंटने fourteen point four three percent. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये प्रमोटर्सची हिस्सेदारी सेम आहे, seventy four point four five percent, seventy four point four five percent. चला आता बोलूया ओला इलेक्ट्रिक मोबिलिटी लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार या कंपनीमध्ये पब्लिकचे होल्डिंग आहे fifty seven point four percent, प्रमोटर्सची holding आहे thirty six point seven eight percent, D I एसची होल्डिंग आहे two point nine three percent आणि या कंपनीमध्ये एफ आय एसची होल्डिंग आहे two point eight nine percent. आणि मित्रांनो, या कंपनीच्या प्रमोटर्सने आपली प्लेज पर्सेंटेज इन्क्रीज केली आहे टू पॉईंट नाईन एट पर्सेंटने six point six one percent. आणि मित्रांनो, प्रमोटर्सची होल्डिंग या कंपनीमध्ये सेम आहे thirty six point seven eight percent, thirty six point seven eight percent. चला आता बोलूया अनुपम रसायन इंडिया लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे sixty one point one eight percent, पब्लिकची holding आहे thirty point one one percent, F I एसची होल्डिंग आहे six point four seven percent आणि डी आय एसची होल्डिंग आहे two point two four percent. आणि मित्रांनो, या कंपनीच्या प्रमोटर्सने आपली प्लेज पर्सेंटेज इन्क्रीज केली आहे सिक्स्टीन पॉईंट फोर सेवन पर्सेंटने nineteen point five two percent. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग सेम आहे sixty one point one eight percent, sixty one point one eight percent. चला आता बोलूया ज्योती सी एन सी ऑटोमेशन लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे sixty two point five five percent, पब्लिकची holding आहे nineteen point eight three percent, D I एसची होल्डिंग आहे ten point four two percent आणि या कंपनीमध्ये एफ आय एसची होल्डिंग आहे सेवन पॉईंट टू पर्सेंट. आणि मित्रांनो, या कंपनीच्या प्रमोटर्सने आपली प्लेज पर्सेंटेज इन्क्रीज केली आहे वन पॉईंट सेवन नाईन पर्सेंटने four point one one percent. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग अनचेंज आहे sixty two point five five percent, sixty two point five five percent. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा नऊ कंपन्या बघितल्या ज्या कंपन्याच्या प्रमोटर्सने आपली प्लेज पर्सेंटेज इन्क्रीज केली आहे. तर मित्रांनो, मला अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही या स्टॉक्सना बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.